नमस्कार, जय शिवराय, जय श्रीराम, ganapati bappa मोरया. पहिल्यांदाच मी जयघोष केला ganapati bappa मोरया. का? कारण व्हिडिओ बनवणार आहे मी pen festival. म्हणजे पेन फेस्टिवलमध्ये मला एक भेटवस्तू मिळाली आणि पेन म्हणजे गणपतीचे माहेरघर, आपल्या गणपती बाप्पाचे माहेरघर तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. जरा आपण आता पुढच्या मुद्द्याकडे जाऊया, तोपर्यंत आपण पेन फेस्टिवलचा थोडा रिव्ह्यू. ठीक आहे, बघितलं ना कसा भव्य असा pen festival. आणि हो, हा तुम्हाला जर पूर्ण बघायचा असेल तर नक्कीच आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करून तुम्ही pen festival एन्जॉय करू शकता. किंवा तुम्ही माझ्या अकाउंटला गेला तर ह्या व्हिडिओच्या पाठीमागेच ती व्हिडिओ आहे पेन फेस्टिवलची. तेव्हा तुम्हाला एक सांगतो की पेन फेस्टिवलमध्ये फिरत होतो तेव्हा फिरता फिरता असे विविध प्रकारचे दुकान होते. त्या दुकानामध्ये एक पटेल ज्वेलर्सचं एक दुकान होतं. ह्यावेळची दुकानं देखील खूप छान आहेत आणि यावेळी pen festival देखील भरपूर असा भरला होता. तर तिथे गेलो आणि तिथल्या काही स्कीमच्या वगैरे माहिती वगैरे घेतल्या मी. छान वाटलं. तर भेटवस्तू दिलेली आहे. खूप आनंद झाला मला की पहिल्यांदाच अशी घटना झाली की कोणीतरी आपल्याला एक भेटवस्तू दिलेली आहे. असं काही नाही की अगोदर देखील मला बऱ्याच जणांनी सन्मान दिला आहे, त्यांचे देखील खूप खूप धन्यवाद. तर त्यांचा स्पेशल व्हिडिओ हा मी डिसेंबर लास्टला बनवणार आहे, कारण त्याचं कारण दोन हजार चोवीसच्या वर्षाची ही सन्मानाची यशोगाथा हा त्या ब्लॉगचं नाव असेल. तो दोन हजार चोवीस म्हणजे डिसेंबरमध्ये का बनवता तुम्हाला समजलं असेल की नंतर वर्ष समाप्त होईल, तेव्हा दोन हजार चोवीसमध्ये जे सन्मान झाले त्याच्यानंतर पण तर पटेल ज्वेलर्सने आपलं एक सुंदर असं गिफ्ट दिलं होतं. तर दाखवूया आता, मी पण खोललं नाही, जसं हे गिफ्ट भेटलं तसं मी इकडे घेऊन आलो. बरोबर आहे, जसं गिफ्ट भेटलं तसं मी इथं घेऊन आलो. आणि बघूया आता काय असेल तर तुमच्यासमोर मी कॅमेऱ्यासमोर ओपन करतो, म्हणजे तुम्हाला लगेच समजेल. पटेल ज्वेलर्सची ही बॅग आहे वगैरे. तर बघा, ही पटेल ज्वेलर्सची बॅग आहे. चला आता आपलं जे गिफ्ट आहे ना ते आपण अनबॉक्सिंग करूया. यांचा नंबर वगैरे दिलेला आहे इथे, तुम्ही तुम्हाला जर काय काम असेल संपर्क करू, करू शकता त्यांच्याशी. वा, बघा सुंदर असं गिफ्ट आहे, गणपतीची प्रतिमा. तर खरोखर सांगतो, खूप आनंदाची गोष्ट आहे की चक्क ganapati bappa आपल्या घरी आले. म्हणजे कुठल्या तरी संस्थेने पहिल्यांदाच हे गिफ्ट दिले, पहिल्यांदाच भेटवस्तू दिली आणि ती आणि ती पण गणपतीची फ्रेम. आता विघ्नहर्ता आपल्या घरी आलेला आहे. खरोखर सांगतो की आपले सगळे संकटे दूर होतील. आणि तर हे आहेत आपले बाप्पा. खरोखर एक आनंदाची गोष्ट आहे की कुठल्या तरी रूपाने ganapati bappa आपल्या घरी आलेले आहेत. आता आपली सगळ्यांची जी संकट आहे ती दूर होतील. आपले जेवढे सबस्क्रायबर आहेत, जेवढे प्रेक्षक आहेत आणि जेवढे आपले यूट्यूबर मित्र आहेत, जेवढे आपले यूट्यूब फॅमिलीमध्ये आपल्याशी जे संलग्न आहेत, सर्वांची संकटे आणि विघ्ने दूर होतील. सर्वांना भरभरून यश मिळेल, कारण ganapati bappa आज आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्ये सामील झाले. ganapati bappa Morya, Mangalmurti Morya.